नमस्कार, जय जिजाऊ. मी Rahul Pokale, राष्ट्रसेवा समूहाचा संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राज्य प्रवक्ता. सध्या केंद्राने शैक्षणिक धोरण लागू केलेले आहे. त्यानुसार मराठी, इंग्लिशसोबतच हिंदी विषय देखील अनिवार्य केला जाणार आहे व तो पहिलीपासून शिकवण्याचा विषय आता महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेला आहे व येत्या 2025च्या या नवीन धोरणानुसार हे शिक्षण सर्वांना पहिल्यापासून दिलं जाणार आहे. या निर्णयाला अनेकांनी राजकीय हेतूने प्रेरित होऊन विरोध केलेला आहे, परंतु ते सगळ्यांना सांगणं आहे, आमच्या मुलांना पहिलीपासून हिंदी शिकायचं आहे, आम्हाला हिंदी हवी आहे. तुमचा विरोध आम्ही जुमानत नाही. तुमच्या विरोधाला काडीची किंमत आमच्या दृष्टीने नाही, कारण आमच्या मुलांना हिंदी देखील शिकायचं आहे. मराठी आमची माताच आहे, तिचा आम्ही सन्मानच करू, तिचा आम्ही जपणूकच करू. इंग्लिशसुद्धा आम्हाला हवी आहे. इंग्लिश ही जगाची भाषा आहे. जगात कोणताही व्यवहार करताना आम्हाला इंग्लिशमध्ये बोलावं लागतं. आम्हाला आमच्या भारतामध्ये फिरताना, इतर राज्यामध्ये जाताना हिंदी भाषा आम्हाला उपयोगी पडते. यासाठी ह्या तीन भाषा कंपल्सरी येणं आणि शिक्षणामध्ये असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. अशाच प्रकारे विरोध काही मागच्या काळामध्ये इंग्लिश शिक्षण घेऊ नये पहिलेपासून म्हणून झाला होता, परंतु नंतरच्या काळात सगळ्यांनी ते स्वीकारलं. आजही हिंदी हा विषय सरकारी शाळेमध्ये पाचवीनंतर शिकवला जातो, परंतु आता तो पाचवीच्या ऐवजी पहिलीपासून होणार आहे, एवढाच तो फरक होणार आहे. आजही खाजगी शाळांमध्ये जवळजवळ 90% खाजगी शाळांमध्ये हिंदी विषय हा पहिलीपासून शिकवला जातो. माझी मुलं ज्या शाळेत शिकत आहेत त्यांना पहिलीपासून हिंदी हा विषय होता. अनेक शाळांमध्ये हिंदी, इंग्रजी व मराठीसोबतच फ्रेंच, जापनीज आणि जर्मनी सुद्धा भाषा शिकवली जाते. या सगळ्या भाषा तुम्हाला आम्हाला आल्या पाहिजे. ह्या जगाच्या भाषा आहेत. आम्हाला संवाद करण्यासाठी या भाषा आता जागतिक स्तरावर जाण्यासाठी अत्यंत उपयोगाच्या आहेत. या भाषा आमच्या मुलांना आल्या पाहिजे. आम्ही ज्यांचा आदर्श सांगतो, ते छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, यांना अनेक भाषा यायचा असे संदर्भ आहेत. ज्यावेळेस महाराजांचा राज्याभिषेकाचा प्रसंग होता त्यावेळेस इंग्रज अधिकारी त्या राज्याभिषेकाच्या वेळी उपस्थित होते व त्यांनी असे लिहून ठेवलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलगा हा स्थानिक लोकांशी मराठीमधनं बोलतो, हा उत्तरेतल्या लोकांशी हिंदीमधून बोलतो, हा पोर्तुगीजांशी पोर्तुगीजमधून बोलतो व आमच्याशी हा इंग्रजीमधनं बोलतो. अशा प्रकारे हा गुणवान मुलगा आहे. मग संभाजी महाराजांना त्या काळामध्ये 8-10 भाषा येत असतील. संभाजी महाराज स्वतः त्यांचे 3 ग्रंथ नखशिख, नायिका भेद आणि सात शतक हे नावाचे ग्रंथ हिंदी ब्रज भाषेमध्ये लिहिलेले आहेत आणि त्यांचा एक ग्रंथ हा संस्कृतमधून लिहिलेला आहे. त्यामुळे स्वतः संभाजी महाराज, शिवाजी महाराज हिंदी शिकलेले होते, त्यांना हिंदी बोलता यायची, लिहिता यायची, स्वतः ग्रंथसंपदा निर्माण केलेली आहे. मग आपण हिंदीला विरोध का करत आहोत?
हिंदी ही जरी आपली राष्ट्रभाषा आज मान्यता नसली तरी प्रमुख ज्या 22 भाषा सांगितल्या गेलेल्या आहेत त्या 22 भाषांमध्ये ही एक अधिकृत भाषा सांगितली गेलेली आहे. जी सगळ्यात जास्त भारतामध्ये बोलली जाते ती भाषा म्हणजे हिंदी भाषा आहे. तुम्ही इतर कोणत्याही राज्यामध्ये गेलात, तुम्ही उत्तरेमध्ये गेलात तर तुम्हाला त्या ठिकाणी मराठी बोलून चालणार नाही, तुम्हाला हिंदी भाषा घ्यावी लागते. ही दिल्ली, पंजाब, उत्तर प्रदेश या भागामध्ये तुम्हाला हिंदी भाषा बोलण्यास सोपे जाते, संवाद साधणं सोपं जातं. त्यामुळे हिंदी भाषेला विरोध करण्याची गरज नाही. उलट जेवढ्या भाषा तुम्हाला शिकून घेता येईल तेवढ्या शिकून घेतल्या पाहिजे. अनेकांना भीती अशी वाटते की हिंदी भाषा जर अनिवार्य केली तर मराठी मागे पडेल काय, अशी ही भीती अनेकांच्या मनामध्ये आहे. परंतु आज खाजगी शाळांमधनं ही भाषा सर्रास शिकवली जात आहे, त्यामुळे त्याचा परिणाम मराठीवरती होईल ह्याच्या बाबतीमध्ये भीती व्यक्त करणं हे चुकीचं आहे. कोणत्याही प्रकारे मराठी मागे पडणार नाही. आणि का आपल्याला मराठीला सुद्धा या ठिकाणी आता अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे, त्यानुसार मराठीचे वृद्धीच होत जाणार आहे, त्याच्यामध्ये अनेक प्रकार संशोधन होत जाणार आहे. त्यामुळे या ठिकाणी हिंदी भाषेला विरोध करणं व त्याच्याविषयी भीती व्यक्त करणं हे पूर्ण चुकीचं आहे. काही लोकांना, काही नेत्यांना, काही पक्षांना त्यांच्या स्वतःच्या पक्षाचा अजेंडा रेटायचा आहे, त्यांची त्याच्यामध्ये तो अजेंडा असल्यामुळे ते करत राहतील. परंतु केंद्र सरकारला, राज्य सरकारला हा राज्य, हा देश चालवायचा आहे, यासाठी एक सूत्रता असावी, यासाठी हा हिंदी विषय शाळांमधून आता अनिवार्य केला जात आहे. ही आपल्या कल्पना आहे की दक्षिणेतल्या राज्यामध्ये हिंदी विषय चालत नाही, परंतु त्या ठिकाणी तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलायची मुभा आहे. तुम्हाला या तीन भाषा ज्या अनिवार्य केल्यामुळं तुम्ही भारतात किमान तुमचं कुठेही काही अडणार नाही. तुमच्या मुलांना इंग्लिश येत असेल आणि हिंदी येत असेल आणि मातृभाषा तुमची मराठी असेल तर राज्यासहित तुम्ही इतर कोणत्याही राज्यामध्ये गेलात तर तुम्ही इंग्लिशचा, हिंदीचा वापर करू शकता व संवाद साधू शकता. आज तुमच्या कक्षा सगळ्या रुंदावलेल्या आहेत. जग एक ग्लोबल खेळ झालेलं आहे. आपण सहजपणे सगळ्यांशी संवाद साधता यायला हवा यासाठी आपण या सगळ्या भाषा शिकल्या पाहिजेत. आज मराठीमध्ये खूप मोठं संशोधन झालेलं आहे, खूप साहित्य निर्माण झालं. ते साहित्य तुम्ही आम्ही अनेक प्रकारे वाचत आलेलो आहोत, परंतु इतर भाषेमध्ये अनेक साहित्य आहे, लिटरेचर आहे, ते आज देखील आमच्यापर्यंत फक्त भाषेंच्या मर्यादेमुळे वाचलं गेलेलं नाही. त्यामुळे अशा भाषांच्या मर्यादा, प्रांतांच्या मर्यादा ओलांडून आपण गेलं पाहिजे व आमच्या मुलांना सगळ्या भाषा कशा येतील त्या भाषा शिकवल्या पाहिजे, जेणेकरून पुढच्या काळात हा मुलगा, आपली मुलगी जेव्हा केव्हा जगाच्या बाजारात बाहेर पडतील त्यांना भाषेच्या वरून त्यांचा स्वतःचा कॉन्फिडन्स हा कमी नाही झाला पाहिजे, त्यांचा कॉन्फिडन्स वाढला पाहिजे, त्यांना न्यूनगंड एक प्रकारचा भाषेचा आला नाही पाहिजे. यासाठी आपला मुलगा मुलगी ह्या सगळ्या भाषेमध्ये प्रावीण्य मिळवलेलं असलं पाहिजे. या देशामध्ये अनेक विषयांच्या सक्ती करण्यात आलेल्या आहेत, जसं की या देशातल्या बहुजन लोकांना प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत करा अशा प्रकारचं निवेदन महात्मा ज्योतिराव फुले यांनी हंटर आयोगाला केलं होतं. सक्तीचं शिक्षण दिलं गेलं पाहिजे अशी त्यांची मागणी होती, कारण लोक शिक्षण घ्यायला तयार नव्हते. नंतर लोकांना कळलं की हे किती महत्वाचं होतं, त्यावेळेस विरोध झाला होता. काही गोष्टी तुम्हाला सक्तीने कराव्या लागतील, लोकांना लक्षात येत नाहीत, त्याचा फायदा नंतर कळतो. यासाठी सक्तीचं शिक्षण असावं असा अहवाल, असं निवेदन हंटर आयोगाला करणारे महात्मा फुले हेच होते. एवढंच नाही, जर तुमच्या मुलांना तुम्ही शाळेत घातलं नाही तर तुम्हाला दिवसाला 1 रुपया दंड करू अशा प्रकारचा नियम त्या काळामध्ये शाहू महाराजांनी आपल्या राज्यामध्ये केला होता. सक्तीचं शिक्षण त्यांनी त्या ठिकाणी देऊ केलं होतं. त्या माध्यमातून ही मुलं शिक्षणापर्यंत पोहोचली. ज्या ज्या लोकांनी विरोध केला आज ती लोक सगळी या शिक्षणाची फळं चाखत आहेत. त्यामुळे अशा कोणत्याही विचाराला आपण विरोध नाही केला पाहिजे. ज्याप्रमाणे आता हिंदीला विरोध होत आहेत त्याचप्रमाणे इंग्लिश भाषा पहिलेपासून शिकू नये यासाठी देखील विरोध झाला होता, परंतु आज ते सगळ्यांनी सर्रास स्वीकारलेलं आहे. इंग्लिश ही जगाची भाषा झालेली आहे, संवाद साधण्याची अतिशय उत्तम भाषा झालेली आहे. या भाषा टाळून तुम्हाला पुढे जाता येणार नाही. आज एक आपण सगळी शेतकऱ्यांची मुलं आहोत, तर एखादा गुरु आपण जर गाय किंवा म्हैस किंवा एखाद्या खुंटीला बांधून एखाद्या कोरोनामध्ये सोडली, ते बांधून झाले, चारून झाली, गवत खाऊन झालं की ती खुंटी आपण उपटतो आणि दुसऱ्या ठिकाणी बांधतो आणि त्या ठिकाणी चारा खायला सुरुवात करते. एका ठिकाणावरून आपण काढून दुसऱ्या ठिकाणी त्याची खुंटी लावणारी माणसं आपण. म्हणजे मराठी साहित्यामध्ये सगळं वाचन आपण होत आलेलं आहे, आपण वाचन करत आहोत. मग हे दुसरं जग आम्हाला शोधायचं असेल तर आम्हाला आमची खुंटी काढून दुसरीकडे रवावी लागेल, तेव्हा आम्हाला दुसरा परिसर मिळू शकतो, दुसरा भाषा आम्हाला मिळू शकते, दुसरं साहित्य आम्हाला मिळू शकतं. त्यामुळे याला विरोध करणं चुकीचं आहे. जे जे लोक ह्याला विरोध करत आहेत त्यामध्ये विरोधाभास पहा कसा आहे. जे जे लोक विरोध करत आहेत त्यांची मुलं मात्र स्वतः खाजगी शाळेमध्ये विविध भाषांचं शिक्षण घेत आहेत. ते पहिलीपासून हिंदी पण शिक्षण घेत आहेत, फ्रेंच शिक्षण ते घेत आहेत, जापनीज भाषा शिकत आहेत. परंतु इथून मात्र सरकारी शाळांमधनं जे बहुजन मुलांना शिक्षण मिळणार आहे त्याला मात्र ते विरोध करत आहेत. का? त्यांना त्यांच्या पक्षाचा अजेंडा रेटायचा आहे. ज्यांचं काही स्थान राहिले नाही अशा पक्षांना आपल्याला अजेंडा देऊन काहीतरी मजबूत केलं पाहिजे, कार्यकर्त्यांना काहीतरी काम दिलं पाहिजे म्हणून त्यांनी सगळ्यांना कामाला लावलेलं आहे. परंतु असा विरोध हा तकलादू आहे. बहुजन मुलांच्या शिक्षणावरती तो घाला घालणार आहे. आमच्या मुलांना शिकू दिलं पाहिजे, आमच्या मुलांना भाषा शिकू द्या व त्यांना या जगाच्या बाजारामध्ये येऊ द्या असं आमचं म्हणणं आहे. आज अनेक स्वयंघोषित शिक्षणतज्ञ बाहेर पडलेले आहेत. ते ज्यावेळेस संस्थेमध्ये काम करत होते, ज्यावेळेस सरकारी शासनामध्ये असताना काम करत होते, त्यावेळेस ते काही बोलत नसायचे. आज रिटायर झाले की त्या सगळ्यांना ज्ञानाचे धुमारे फुटतात व असे लोक काही विरोध करू लागलेले आहेत. त्यांना सांगणं आहे की तुमच्या स्वतःची नात, तुमची नातू, तुमची मुलं ही कोणत्या शाळेत शिकली, ते हिंदी शिकले की नाही शिकले. आज आम्ही सहजपणे हिंदी पिक्चर चित्रपट पाहतो, हिंदी गाणी ऐकतो, हिंदी गाण्यावर आमची सहज मुलं नाचतात, आम्ही सहज हिंदी गुणगुणतो. मग हे सगळं सहज होत असेल, नकळतपणे हिंदी आम्ही व्यवहारामध्ये वापरत आलेलो असेल तर हिंदीला विरोध करायचं कारणच काय आहे? हिंदी पहिलीपासून सक्तीची केल्यामुळं आमच्या मुलांचा हिंदी भाषेचा एक अजून एक विषय चांगला होत जाईल. ही भाषा पुढच्या काळात जाऊन संपूर्ण भारतामध्ये तुम्हाला वावरायला सोपी पडेल. ज्या ठिकाणी हिंदी चालणार नाही त्या ठिकाणी इंग्लिश बोलू शकता. महाराष्ट्रात तुम्ही सक्तीने मराठी बोलायला शिका, सक्तीने मराठी बोलवायला शिका, आपल्या मुलांना मराठी बोलायला सांगा, मराठीचा वापर करायला सांगा, मराठी लिटरेचर त्यांना वाचायला द्या. या बाबतीत नो डाऊट मराठी जगली पाहिजे, यात काही शंका नाही. परंतु याचा अर्थ असा नाही की आपण इतर भाषा शिकायचे नाही. मराठी आमची माता असेल तर हिंदी इंग्लिश आमची मावशी आहे. त्यामुळे आपण त्या ठिकाणी मावशीला सुद्धा जगवायचा प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. हिंदी भाषा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या फायद्याची आहे. ती सगळ्यात जास्त बोलली जाणारी भाषा आहे. संवाद करायला सोपी आहे. कोणताही पुढच्या काळात व्यवसाय करायचा असेल तुम्हाला बाहेर ठिकाणी जाऊन तुम्हाला हिंदी इंग्लिशचा वापर करावा लागणार आहे. यासाठी आमच्या मुलांचा कशा रुंदवायच्या असतील, जगाला आम्हाला जवळ करत असेल तर नवीन नवीन भाषा शिकणं आमच्या गरजेचं आहे. त्यामुळे सरकारने जे शैक्षणिक धोरण लागू केलेलं आहे त्या धोरणाला कुणीही विरोध करू नये. ज्याप्रमाणे आता सीबीएसईचा पॅटर्न आता सरकारी शाळेमध्ये सुरू होणार आहे, त्याचप्रमाणे हिंदी देखील अनिवार्य केली जाणार आहे. यामुळे सरकारी शाळा खाजगी शाळांच्या बरोबरीमध्ये येतील आणि आज आमची मुलं स्पर्धेतनं जी बाहेर फेकली गेली होती ती मुलं पुन्हा स्पर्धेमध्ये येतील. अशा प्रकारे बहुजनांची मुलं शिकतील आणि या ठिकाणी या भाषेच्या माध्यमातून संवाद साधतील. त्यामुळे अशा विविध लोकांनी हिंदीला विरोध चालवला आहे, हिंदीला विरोध करू नये. मराठी भाषेला काहीही होणार नाही. मराठी भाषा कुणीही मारू शकणार नाही. मराठी जिवंतच राहणार आहे आणि आता ती अभिजात भाषा ठरलेली आहे, त्यामुळे तिला कुणीही मागे रेटू शकत नाही. याचा अर्थ असं नाही की हिंदी बोलायची नाही. त्यामुळे अशा कोणत्याही भीती निर्माण करून समाजामध्ये ही भाषा शिकण्यापासून परावृत्त करू नये असं मी सगळ्यांना आव्हान करतो व हिंदी सहित इतर अनेक भाषा आपण शिकून घ्याव्यात अशी सर्वांना विनंती करतो व अशा प्रकारच्या या नव्या शैक्षणिक धोरणाला जाहीर समर्थन करावं, कारण आमच्या मुलांना हिंदी भाषाच काय इतर भाषा देखील आम्हाला शिकायच्या आहेत. धन्यवाद.